इचलकरंजीत शांततेत मतदानासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्त. इचलकरंजी विधानसभा निवडणुकीचे मतदान शांततेत व्हावे यासाठी शहर व परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक तीन, सहाय्यक पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक आठ, महिला व पुरुष पोलीस कर्मचारी एकशे सदतीस, आर सी पी प्लाटून एक, गृहरक्षक दलाचे जवान तीनशे एकवीस, Hyderabad T R P F चोवीस जणांचे पथक, Karnataka S R P F एकवीस जणांचे पथक, सशक्त सेना दल उत्तर प्रदेशचे एकोणनव्वद जणांचे पथक आदींसह मोठा फौजफाटा निवडणूक काळात असणार आहे. एकूणच निवडणूक यंत्रणेकडून शिस्तबद्ध आखणी करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.